Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव येथे आर्या वाईन बार या नावाने बियर बार असून या बारमध्ये देवेंद्र राऊत हे बार व्यवस्थापक म्हणून काम पाहत असतात. परवा रात्री अकरा वाजता देवेंद्र राऊत बार बंद करीत असताना आसलगाव येथील राहुल वानखडे नामक व्यक्ती बारवर येऊन त्यांना दारूची मागणी केली. व्यवस्थापक यांनी आता बार बंद झाली असे सांगताच राहुल याने मॅनेजरला मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्याच्या काउंटरमधील पैसे सुद्धा काढण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांच्या खिशातील पंधराशे रुपये काढण्याचा आरोप सुद्धा बार व्यवस्थापक देवेंद्र राऊत यांनी केला आहे. बार व्यवस्थापकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे व्यवस्थापक यांनी जळगाव पोलीस स्टेशन ला तक्रार देण्याकरिता गेले असता त्याची तक्रार घेऊन त्याचा प्राथमिक उपचार जळगाव ग्रामीण रुग्णालयात करण्यात आलाय. या घटनेत त्यांच्या डोक्याला सहा टाके लागले असून पुढील उपचाराकरिता किंवा सिटी स्कॅन करिता त्यांना शेगाव शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले होते. सिटी स्कॅन रिपोर्ट आल्यावर सुद्धा जळगाव ठाणेदार निशांत निचड यांनी आज दोन दिवस उलटून सुद्धा फिर्यादीची तक्रार न घेतल्याने आसलगाव परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
मार्केटसमोर आर्या बार आहे, तिथं मी मॅनेजर म्हणून काम करतो. मी रात्री जवळपास अकरा वाजता मी माझा बार बंद केला. तेव्हा तिथं बंद केल्यानंतर माझे साफसफाईचं काम मी करत होतो. तिथं राहुल भिकाजी वानखडे हा तिथं आला आणि मला म्हणाला की मला बिअर पाहिजे. मी म्हटलं माझा बार बंद झालेला आहे, मी आता देऊ शकत नाही. तो त्यानं मला तिथं शिवीगाळ केली. त्याला मी म्हटलं आधीच तुझ्याकडे माझे तीनशे रुपये राहिले, आधी माझे तीनशे रुपये दे, मग बाकीच्या गोष्टी बोल. तर त्यानं मला मारझोड केली आणि तो तिथं त्याच्यानंतर मी आतमध्ये परत येत असताना त्यानं मागून मला गिलास मारला आणि तो माझ्या काउंटरकडे आला आणि माझा काउंटर लुटण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यात त्याने माझ्या खिशातले पंधराशे रुपये काढून घेतले. त्यानंतर मी इथं पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला आलो. इथं मी रिपोर्ट दिल्यानंतर त्यांनी मला सरकारी दवाखान्यात पाठवलं मेडिकलसाठी. तिथं मला माझ्या डोक्याला चार टाचे पडलेले, पाच पडलेले होते. त्यांनी तिथं स्टिचिंग वगैरे केलं मला आणि तिथून त्यांनी मला सिटी स्कॅनसाठी शेगावला रेफर केलं. मी शेगावला गेलो, तिथून मी माझं सिटी स्कॅन वगैरे करून आलो. आता सध्या इथं मी पोलीस स्टेशन हजर आहे, पण अजूनपर्यंत माझा त्यांनी ऑनलाईन रिपोर्ट घेतला नाही. आणि मला ते त्यांनी सांगितलं की आम्हाला संग्रामपूरला काही काम आहे. साहेबांनी सांगितलं, चीफ साहेबांनी, की आम्ही आता उद्या बघू काय आहे तर ते उद्या तुम्हाला अकरा वाजता बोलू. आत्तापर्यंत माझा रिपोर्ट घेतला नाही. माझ्या जीवाला धोका आहे. तो मला अजूनही धमक्या देत आहे. याला माझ्या जीवास काही झाल्यास पोलीस स्टेशन जबाबदार राहील.